श्री गजानन जय गजानन. भक्तगण हो, आपण ऐकणार आहोत संत कवी श्री दासगणू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र. श्री गणेशाय नमः. हे सर्वाद्या सर्वशक्ती, हे जगदउद्धारा जगतपती, साह्य वावे सत्वरगती या लेकरा कारणे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दासगणूस आता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर, सोमनाथ बद्री केदार, महाकाल देवी ओंकार, तूच की रे त्र्यंबकेश्वरा. भीमाशंकर मल्लिकार्जुन, नागनाथ पार्वती रमण, श्री कृष्णेश्वर म्हणून वेरुळगावी तूच की. तूच परळी वैजनाथ, निधी तटाला तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत सर्व संकट निवारता. हे कृपार्णवा नारायणा, महाविष्णू आनंद घणा, हे शेषशायी परिपूर्णा नरहरी वामना रघुपते. तू वृंदावन श्रीहरी, तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेश तू गिरीवरी, पुरी माझी जगन्नाथ. द्वारकेसी नंदनंदन, नाम देती तुझ कारण, जैसे भक्तांचे इच्छिल मन तैसे तुझ ठरविती. आता हे चंद्रभागा तटविहारा, या गजानन स्तोत्रा साह्य करा, हेच मागणे पसरुणी पदरा तुझ विठ्ठले दासगणू. गजानन जे स्वरूप काही, ते तुझ्या विन वेगळे नाही, दत्त भैरव मार्तंड तेही रूपे तुझीच अधोक्षजा. या सर्व स्वरूपांकारण आदरे मी करी वंदन, माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते, कृपा कटाक्षे लेकराते, पाही दासगणू ते हीच तुझला प्रार्थना. आता शंकराचार्य गुरुवर, तेवी नाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर, समर्थ सज्जन गडीचे. हे तुकारामा महासंता, तुझ लागी दंडवता, करिता होई मला त्राता, नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबा साई, लेकरांसाठी धाव घेई, वामनशास्त्री माझे आई, माझी उपेक्षा करू नका. हे शेगावीच्या गजानना, महासंता आनंद घणा, तुला येऊ दे काही करुणा या अजाण दासगणूची.
तुम्हा सर्वा प्रार्थून स्तोत्र करीतो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वास आपण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही, तेच लिहीन कागदी पाही, स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचासे. माघ मासी सप्तमीस वद्य पक्षी शेगावात, तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाचिया माझारी. उष्ट्या पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून, मिळाली की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगी न वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती, तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परिविचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुनी, भ्रमा हात फळी देऊनी पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर, भ्रमा ते सारून दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस, तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले. केवळ पाजून या तीर्था आपुल्या पदींचे समर्था, तुझ लागी दंडवता असो आमुचा वरचेवर. तुझिया लीला निधीचा नच लागे पारसाचा, टिटविने सागराचा अंत कसा घेववेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला, जल ते हो आणविण्याला तहान लागली म्हणून. पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले, न पाहिजे तुवा भरले या माझ्या भोपळ्यात. जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा, आणि तोच मला आणून द्यावा यात अंतर करू नको. तुंबा बुडील ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी, विश्वास ठेवोनिया वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याचिया जलासी तुंबा तो लाविता सरसी, आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की. तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी अगाध लीला, ती साच वर्णन्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी, भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर, हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की. तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत, म्हणून पडती भ्रमात मायावश होऊनी. प्रातःकालचे वेळी संपली होती दिवासळी, जानकी राम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकी राम सोनार बागे सरीचा वैश्वानर, द्यावयासी कुरकुर करू लागला असे की.
ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करुण, चिलीम विस्तवा वाचून पेटूनिया दाविली. सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला, म्हणून या येता झाला राग भगवंता कारणे. चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे, प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमका पाहती नाका पदर लाविती, एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका. मग जानकी राम म्हणाला साधूस विस्तव मीना दिला, त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन. मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकट सदनासी, हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन. बंकटलालाचे वशिल्याने चरण धरिले सोनाराने, अनन्य भावभक्तीने गजाननाचे तेधवा. गुरुराया अंतर मऊ आपले साचार, तेच का हो केले कठोर मजविषयी समर्था. आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी, त्याविन मी सदनासी न जाय येथून. ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्यासी लाविले करा, चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो. या परी जानकी राम शरण आला, अखेर आपुल्या पदाला, मुखीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कान्हवले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा, त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एक केलात. भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली, मोक्ष पर्वणी लाधली तया माधवा कारणे. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहून, पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडते. वसंत पूजे कारण घनपाठी ब्राह्मण, आणविले तापण ऐन वेळी तेधवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी, आपुलिया मळ्यासी अति आग्रह करुणी. मोहोळे होती मळ्यात मधमाशांची भव्य सत्य, ती पेटविता आगटी प्रत उठती झाली निजलिले. मधमाशाशी पाहून लोक करीती पलायन, भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात, मधमाशा अतोनात बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परिण कोणाची होय छाती, तुम्हा सोडावया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला, त्यांनी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा.
काही वेळ गेल्यावर तुम्हीच आज्ञा केली खरी, मधमाशास जाया दुरी ते अवघ्यांनी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर. बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे, ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात. म्हणून ते काढावया सोनार आणवितो येठाया. आपण म्हणालात वाया हा त्रास घेऊ नका. योगशास्त्र येते मला, मी योग बले काट्याला बाहेर काढितो त्याजला सोनार कशास पाहिजे. ऐसे वदून कुंभक केला तेधवा की आपण भला, तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी, जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे. आपण म्हणाला त्यावर हे जीवांनो घटकाभर बैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा, सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पळुणी, संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष, परी साह्य संकटास कोणीही करीना. हे तत्व ध्यानी धरा, ईश्वरासी आपुला करा, म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्ताप्रती साच केलात गुरुमूर्ती, एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत, जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला. त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंत आणिला वाटीवरी, जो जळत्या पलंगावरी तुम्हा जवळना बैसला. चहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला, तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण, अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही. टाकळीकर हरिदासाचा घोडा अति द्वाडसाचा, तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला, अशक्य काही आपणाला नाही उरले जगात. अडगावा कोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात, आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करुण. अजूनपर्यंत त्या ठाई कावळा येना एकही, संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असुनी उन्हाळा निर्जनशा काननाला, ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव.
आकोलीच्या रानात सर्वे नंबर 52त एका शुष्क गर्दाडाप्रत बनविली तुम्ही पुष्करिणी. भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याचेवर, तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योतिप्रत मिळाल्या ज्योत भेद काही न तेथे उरत, खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला. वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला, कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा मरजा संगमासी क्षेत्र गाणगापुरासी, पर्णे फुटली टोणप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हाते, आपणची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था. वद्यपक्षात माघमासी सोमवतीच्या परवासी, क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात, पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता, फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो. नौका काठास लाविली नर्मदेने आणून भली, आपणा बंधून गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा, जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार, पदार्थ सारुणिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडूनिया भक्षण करी विदुर कण्यांचे, तैसेच आपण केले कवरांचे अन्न भक्षिले, खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा. सवडदचा गंगा भारती तया फुटली रक्तपीती, तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा, कोणी न देती त्यास थारा रोगभये करुण. त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास, कोणी आपला शेगावास ऐसी स्थिती जाहली. लोक म्हणती तया प्रत मिसळू नकोस लोकात, त्रास न द्यावा यत्किंचित तू समर्था कारणे. तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी, डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड झोडिले दोन्ही हाते, लाथ मारून कमरेते, उलथून पाडिला रस्त्याते थुंकून त्याच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला फार, म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निसंशय. जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला, अवघ्या अंगास लाविला चोळ चोळून या निज हाते.
ऐशा रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात, तयाच्या महारोगाप्रत आपण की हो निवटिले. तुमच्या कृपेचिया पुढे औषध काय बापुडे, अमृत तेही फिके पडे ऐसा महिमा अगाध. कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तांवरी, ते निज कृपेने करिता दोरी आपण साच दयाळा. संकटी खंडू पाटला प्रत आपण देऊन कृपेचा हात, न्यायाधीशाचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी, त्या माघ वद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंतनंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीर असे. तेने बाळकृष्ण घोटाळला, अखेर ओळखून आपणाला, समर्थ म्हणून नमस्कार केला कायलीला वाणोती. संत अधिकारे समान, मुळी न तेथे अधिक न्यून, जैसे भक्तांचे इच्छे मन तैशी रूपे दिसती तया. गणेशदादा खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे, कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वऱ्हाड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती, राष्ट्र उद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले अपयश त्याला, हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवत गीतेचा उपदेश केला, ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले. पार्थ देवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी, 12 वर्षे कांतारी ऐसे भागवत सांगते. भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला, वनवास तो नाही चुकला तैसेच झाले टिळकांचे. संतकृपा असून शिक्षा झाली दारुण, ब्रह्मदेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ, जो आबाल वृद्धांप्रत मान्य झाला सारखा. कोलटकरा हा ते भला आपण होता पाठविला, भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळकांकारणे. फळ हे त्या प्रसादाचे गीता रहस्य होय साचे, भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की. पहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मध्ववल्लभ त्यानंतर भाष्यकार जाहले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षु जनांनी.
ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले परिना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची. वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीतार्णव देखा, हेही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की. गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर, त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थनसे. मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर, तैसाच आहे प्रकार या गीता रहस्याचा. त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी, म्हणून त्याचा झाला करी गीतारहस्य महाग्रंथ. खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा, आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेशाने. ज्या योगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची, तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदी माळ्याची बायजा नामे मुंडगावची, ही तुमच्या कृपे जनीची समता पावती झालीसे. वरदहस्त बायजा शिरी तुम्ही ठेविता निर्धारी, तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला, तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरली तुम्ही. सद्भक्त बापुन्याप्रती तुम्ही भेटविला रुक्मिणीपती, नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एके वेळी आपणाला गोपाळ बुटी घेऊन गेला, भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळ बुटी श्रीमंत भारी, हजारो पंक्ती त्यांचे घरी, उठू लागल्या वरचेवरी केवळ आपल्या प्रित्यर्थ. इकडे शेगाव सुने पडले, प्रेतवत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन, परी न झाले दर्शन समर्थांचे कुणाला. चौक्या पहारे सभोवार कडे कोट होते फार, समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला, 10-5 संगतीला भक्त घेऊन शेगावचे. आला सीताबर्डीसी गोपाळ बुटीच्या सदनाशी, तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले 2-4. शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्यांनी जुमानीला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत, गडबड झाली तेथे बहुत, तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता, तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुटीच्या. गोपाळ बुटी धावता आले, हरी पाटला विनविते झाले, पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला, तो आहे भक्तीस विकला शेगावकरांच्या निसंशय.
सर्वांचे झाल्या भोजन, आपण निघाला तेथून, आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी, श्री कल्याण स्वामी परी सेवेसा आपुल्या तत्पर जो. हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वयचरण, हेच महानिधान जोडले ऐसे वाटतसे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत, गुरुराया या शेगावात शेगावचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती, ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भाविकाला, याचा अनुभव रतनसाला आला आहे दयानिधे. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ, त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने. तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जोका लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर, मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी. टिटवी चाणे सागर शोष बेलका साचार, दासगणू हालाचार आहे सर्व बाजूने. आपली वर्णण्या लीला महाकवीच पाहिजे झाला, मजसारख्या घुंगुरड्याला ते साधने कठीण. परी जो का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास, पुरवीन त्याच्या ठाई दोष लोहपणाचा येतुला हो. आपुली लीला कस्तुरी मम वाणी मृत्तिका खरी, परिमान पाविल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमचे पाहिले चरण, आता न द्यावे लोटून परत दास गणुला. सर्वदा सांभाळ माझा करा, दैन्य दुःखा ते निवारा, भेटवा मशी शारंगधरा भक्त बापुण्याच्या परी. आपुल्या कृपे करुण सानंद राहो सदा मन, सर्वदा घडो हरिस्मरण तैसीच संगत सज्जनांची. अव्याहत वारी पंढरीची मम करे भावी साची, आवड सगुण भक्तीची चित्ता ठाई असू द्या. अंत घडो गोदातिरी याविन आशा नाही दुसरी, स्मृती राहो जागृत खरी भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो देह गोदातिरी पडो, सद्भक्तांसी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा. मागितले ते मला द्यावे तैसे लोकांचेही पुरवावे, आर्तगुरुवरा मनोभावे जे या स्तोत्रा पठतील. या स्तोत्राचा पाठ जेथ भाव होईल तेथ तेथ, तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयाळा. स्तोत्र पठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती, धर्म वासना त्यांच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर.
भूतबाधा भानामती व्हावी न स्तोत्रपठकांप्रती, लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्रनामृत होईल अवघ्या भाविकांप्रत, येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करुण गर्जना बहावे साधू गजानना, शेगावचा योगी राणा सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरुणे चित्तास पहा माझ्या करुणवास, बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिता कारणे. याते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश, भोगीत रहाल संकटास वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा, गजाननाशी मुळीण विसरा, त्याच्या चरणी भावधरा म्हणजे जन्म सफल होई. स्तोत्रपठकांची आपदा निमेल की सर्वदा, दृढचित्ती धरापदा गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून, जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पळती की. स्तोत्रपठका भूमीवरी कोणी न राहील पहावैरी, अखेर मोक्ष त्याच्या करी येईल की निसंशय. शके 1868 श्री क्षेत्र शेगावात समाधी पुढे मंडपात रचियले स्तोत्र पहा. फाल्गुन वद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी, स्तोत्र गेले कळसासी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती, स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त.